वेळ सांगितली. अश्विन शुद्ध द्वादशीला सोमवार तो मंगल. अश्विन शुद्ध द्वादशीला सोमवार तो मंगल. 3 ऑक्टोबर 1892ला नवल हे घडलं. 3 ऑक्टोबर 1892ला नवल हे घडलं. दीनोद्धारी भवभयतारी कैलासाहुनिया आलं. दीनोद्धारी भवभयतारी कैलासाहुनिया आलं. बाळ नव्हे हा तर शिव भोळा असं मिळाव दाखल. चांग भलं चांग भलं बाळू मामाच चांग भलं, चांग भलं चांग भलं बाळू मामाच चांग भलं. त्या सामान्य घरामध्ये मामांचा जन्म झाला. धनगराच्या घरामध्ये, सामान्य घर आहे, गरिबाचं घर आहे. मला असं वाटतं की गरिबाच्याच घरी संत जन्म घेत असतात. कमळ हे नेहमी चिखलातच उगवत असतं बरं का. कमळ कधी बागेत उगवलेलं बघितलंय बाबा? चिखलातच उगवत असतं. तसं संत हे गरिबाच्याच पोटी जन्म घेत असतात. काही आनंदी आनंद झाला. जसं सामान्य मुलगा जन्माला आल्यानंतर त्याचं सुद्धा बारसं केलं जातं, नाव ठेवलं जातं, तसं आमच्या मामाचं सुद्धा बारसं केलं बरं का. जन्म जाहला दैवी लीला, बारस हे विधिवत केला. जन्म जाहला दैवी लीला, बारस हे विधिवत केला. माया पान या देवाच नाव बाळा पाठवलं. माया पान या देवाच नाव बाळा पाठवलं. काळ लोटला बाळ वाढला, दिवस पुढे हो चालला. काळ लोटला बाळ वाढला, दिवस पुढे हो चालला. धनगराच्या झोपडीत काशी विश्वेश्वर राहील. चांग भलं चांग भलं बाळू मामाच चांग भलं, चांग भलं चांग भलं बाळू मामाच चांग भलं. बोला बोला बाळू मामाच्या नावानं. साक्षात भगवान शंकरांनी अवतार धारण केलेला आहे. काशी विश्वेश्वराचा अवतार, रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो अदमापूर. रुद्रोनी भंडारा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याचे किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद,
बाळू मामा वैदव वैदव वैद, गान मेंढकेला पैदव पैदव पैद. बाळू मामा वैदव वैदव वैद, गान मेंढकेला पैदव पैदव पैद.
कोणाचा अवतार आहेत मामा? रुद्राचा अवतार थोर ह्यो, राहतो आदमापुरा, उधळोनी भंडारा हा, ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याचे किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, क्या बात! वैदव वैदव वैद. हा रुद्राचा अवतार आहे, साक्षात काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे बाळूमामा आहे. आणि अवतारी पुरुष असल्यामुळे ते चिन्ह काय वेगळी असतात बघा. हे सामान्य मुलांसारखी त्यांचे वागणं बोलणं हे थोडंसं विचित्र वाटतं आपल्यासारख्या सामान्य. आणि ज्या वेळेस मामा लहानाचे मोठे होऊ लागले, आणि मी नेहमीच सांगत असते की मामांचं लहानपण इतरांसारखं नव्हतं.